हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज विदर्भ स्पेशल वड्या करणार आहे. हे बघा, त्यासाठी हे पाच ते सहा तास फिलत ठेवलं पाण्यामध्ये आणि पाणी झरत असं दोन ते एक तास पाणी झरत ठेवलं. हे मुंगाची डाळ आहे, निव्वळ मुंगाच्या डाळीच्या वड्या करत आहे. आता तुम्ही तिकडे सांडगे बोलत असते याला, पण आमच्या वि इकडे विदर्भामध्ये वड्या म्हणत असते. आता मी याला मिक्सरमधून काढून घेते. त्यासाठी मसाले म्हणजे त्या त्यामध्ये ॲड कर करासाठी आहे ना, आपण मिरच्या थोड्याशा भाजून घेऊ, सांबार त्याने वड्या नाही का काळ्या नाही पडत आणि छान टेस्टी वाटते. हे मिरचीला थोडं फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये, कारण आपल्याला वर्षभर वड्या ठेवायच्या आहे ना, तर छान काळ्या पडत नाही आणि खूप सुंदर टेस्ट वाटते. गावाकडे असंच करत असते. ते कच्च्या कच्च्या नाही टाकायच्या, टिकत नाही वड्या आपल्या. थोडं असं कच्चेपणा जाऊ थोडं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता काढून घेते. हे बघा, थोडा डाग पडला, त्याचे कच्चेपणा गेले आहे. खूप काही भाजायची जरूरत नाही आहे. आणि यामध्येच आपण सांबार थोडं फ्राय करू. थोडं असं फ्राय करून घ्यायचं, कच्चेपणा नाही ठेवायचा. ठीक आहे, झालं. अर्धा किलो मुगाची डाळ आहे. आता याला आपण मिक्सरमधून काढून घेऊ. आणि आता कोणी पाट्यावर पण वाटत असते, पण आता मी मिक्सरमध्येच काढते. पाणी पूर्ण नितळलं आहे आणि छान फिरली आहे डाळ आपली. आता यामध्येच मिरची ॲड करायची आहे, सांबार ॲड करायचा आहे. नंतर मग मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये तिखट आहे, हळद आहे, थोडं धणे पावडर आहे आणि गरम मसाला. मिरची घेतलीच आहे. आता हे मिक्सरमधून मी काढून घेते. अर्धा किलो डाळ आहे, त्या त्या हिशोबाने मी मीठ ॲड करत आहे. हे बघा, असं खूप बारीक करायचं नाही आहे आपल्याला, असं थोडंसं जाडसरच करायचं आहे. मी आता थोडं काढले, याच्यानंतर पूर्ण डाळ काढल्यानंतर मग मी दाखवते. हे बघा, असं छान, खूप बारीक नाही, खूप जाड नाही. आणि <clears throat> हे बघा, छान झालं. आता मी पूर्ण काढून घेते.
हे बघा असं झालं आहे आपलं काढून. आता मी छान असं मिक्स करून घेते पूर्ण. तसं मी मिक्स करत होते मध्ये मध्ये. अर्ध्या किलोचे आहे ना डाळ, तर ते खूप <laughs> जास्त झालं आहे. असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स डाळीचे पण वड्या होत असते. मुंगाच्या डाळमध्ये चण्याची पण डाळ ॲड करू शकते थोडी, छान लागते टेस्टी. पण माझे फक्त मुंगाची आहे. असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी ताटावर पण काही टाकणार नाही आहे, स सरळ वर खूप सारे आहे ना, तुम्ही ताटावर पण वड्या टाकू शकता. आणि कडकडीत ऊन पाहिजे पण. हे बघा असं वर आहे आणि असं टाकायचं आहे खाली कापड, आणि कापडवर असं पाण्याला हात लावून असं छान छोट्या छोट्या वड्या ॲड करायच्या आहे. आणि आता खूप ऊन आहे, मी ॲड करते बघा अशा आवडीनुसार छोट्या मोठ्या करू शकते बघा अशा. पण हाताला असं पाणी लावून घ्यायचं आहे. हे माझं दरवर्षीचंच कापड आहे. ताटावर खूप सारे होते ना, त्यामुळे मी बघा असं आवडीनुसार छोट्या मोठ्या करू शकता. हे बघा छान पडत आहे ना, हे बघा असं असं पूर्ण मी टाकून घेते वड्या. हे बघा आपल्या वड्या टाकून झालेल्या आहे. अर्ध्या किलोच्याच होत्या ना, त्यामुळे एवढ्याच झाल्या आहे. आणि ऊन खूप आहे आणि वाळत पण आल्या वड्या. हे बघा छान वाळत आल्या, सोकत आल्या. कडकड ऊन आहे, उन्हामध्ये वाळून जाते. हे बघा दोन दिवस आपल्या वड्या वाळल्या छान आणि अशा खळखळ वाळल्या पाहिजे, तेव्हा आपल्याला बारा महिन्यासाठी छान राहते. आणि तुम्ही हवं तर असं पन्नीत भरून पन्नी असं पॅक करून असं पॅक करून छान डब्यात ठेवू शकता, म्हणजे बारा महिने टिकते आणि छान खराब होत नाही. कस कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये आणि ट्राय जरूर करा अशा वड्या मुगाच्या छान. आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. हे बघा कसा आवाज येत आहे छान कडक वाळल्या, कडक उन्हात छान वाळू द्यायच्या आहे, तेव्हा बारा महिने टिकते.